समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रामविकास आणि पंचायत राज विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हा महत्त्वाकांक्षी उपक्रम संपूर्ण राज्यात सुरू झाला आहे. खटाव तालुक्यातील दरूज येथे ग्रामपंचायत कार्यालय शेजारील हनुमान मंदिरामध्ये विशेष ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यशस्वी करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला. यावेळी आमदार महेश शिंदे, बीडीओ योगेशजी कदम, एपीआय पोमन साहेब, सरपंच नंदा खामकर, उपसरपंच रोहित लावंड, ग्रामसेवक विपुल काकडे, चेअरमन सुरेश यादव, तानाजी पाटोळे, कालिदास पाटोळे, महादेव पाटोळे, सुरेश लावंड, किसन लावंड, प्रकाश खराडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार महेश शिंदे म्हणाले की शासनानं राज्यभर राबवलेल्या या अभियानात गावचा नंबर येणारच हा दृष्टिकोन ग्रामस्थांनी डोळ्यासमोर ठेवून हे अभियान गावामध्ये राबवा. नंबर नाही आला तरी चालेल, पण हे गाव राहिलेल्या विकासापासून वंचित राहणार नाही, हा माझा शब्द आहे. बीडीओ योगेश कदम यांनी अभियानाबद्दल माहिती देताना म्हणाले की अभियानात आपणाला ग्रामपंचायत करवसुलीपासून ते केंद्र शासन आणि राज्य शासन लोकाभिमुख योजना शेवटच्या घटकापर्यंत राबवायच्या आहेत. अभियानाचा कालावधी जरी कमी असला तरी दररोज ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी या अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन केलंय. किरण इनामदार म्हणाले की आमदार महेश शिंदे यांनी आपल्या गावाला मोठ्या प्रमाणावर विकासाचा निधी उपलब्ध करून दिला असून संपूर्ण गाव टंचाईमुक्त झालंय. पिण्याच्या पाण्याचा, शेती पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघाला असून ग्रामस्थांनी या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन राहिलेला विकास करून घ्यावा असा विश्वास व्यक्त केला. अभियान राबवण्यासंदर्भातील माहितीचे वाचन ग्रामसेवक विपुल काकडे यांनी केले. यावेळी कॅप्टन आनंदराव लावंड, प्राध्यापक आनंदराव जाधव, ॲडव्होकेट के एस खामकर यांनी अभियानासंदर्भात मार्गदर्शन केले. या अभियानात परिसरातील तसेच भुरकवडी ते दरूज दर्जाई मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूनं एक हजार वृक्षारोपणाचा समारंभही मान्यवरांच्या हस्ते करून माणदेशी फाउंडेशनच्या डॉक्टर राजश्री जाधव यांच्या माध्यमातून शेळ्यांचं लसीकरण करण्यात आलं. मान्यवरांचं स्वागत ग्रामपंचायत सदस्या लता लावंड, विजया लावंड, आशा मदने, सारिका आवळे, रमेश पाटोळे, विठ्ठल आवळे, सावता माळी यांनी केले. प्रास्ताविक उपसरपंच रोहित लावंड यांनी केले. सूत्रसंचालन विलास कदम यांनी तर आभार सचिन लावंड यांनी मानले. कार्यक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी तसेच दरूज दर्जाई, पवारवाडी, धारपुडी, भुरकवडी परिसरातील ग्रामस्थ, महिला आणि तरुण वर्ग उपस्थित होता.
येणार नाही. खरं तर काकडे साहेबांनी आपल्याला सांगितलं की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आपण सतरा सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अभियान चालू सुरू झालेलं आहे. आणि या अभियानाचा उद्देशच असा आहे की बाबा आपलं गाव हे सगळ्या दृष्टीनं समृद्ध झालं पाहिजे. आणि जर गाव समृद्ध झालं तर निश्चितपणे त्याचं गाव पण राहणार आहे, जे शहराकडे होणारं स्थलांतर आहे ते कमी होणार आहे. ज्या सोयी सुविधा एक सामान्य व्यक्ती ग्रामपंचायतीकडून किंवा गावाकडून अपेक्षा व्यक्त करतो की बाबा माझ्या गावामध्ये मला ह्या ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, तर त्या सर्व गोष्टींनी युक्त समृद्ध असं गाव आपल्याला ह्या अभियानाच्या माध्यमातून उभं करायचं आहे. त्याच्यामध्ये अभियानामध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत आहे. त्याच्यामध्ये नागरिकांना जे दाखल्यासाठी नागरिक आपण बघत असतो, ग्रामपंचायतीचा संबंध कधी येतो, वेगवेगळे दाखले आपण देत असतो. सर्व मला वाटतं तेरा प्रकारचे दाखले, जन्म, मृत्यू, विवाह, म्हणजे अगदी जन्मापासून मृत्यूला जाईपर्यंत जे सगळं रेकॉर्ड आहे ते आपल्याला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपलब्ध असतं. ते रेकॉर्ड आपल्याला सहज सुलभरित्या उपलब्ध करून ऑनलाईन दाखले, तुम्ही कधी मुंबईत आहे कुठे आहेत, बऱ्याच वेळा घरपट्टी वगैरे भरण्यासारख्या गोष्टी येतात आणि भरायची इच्छा असते, परंतु आमच्यासारखे आता आपण बघितलं आपल्यातली बरीच लोक मुंबई, पुणे किंवा इतर भागामध्ये सेटल असतात, पण घरपट्टी तर भरायची पण गावाला यायला वेळ नाही. घरपट्टी आहे पंधराशे, भरायला येण्यासाठी प्रवासाचा खर्च आहे दोन हजार. तर हे कुठंतरी मिसमॅच. आता पुण्याकडे सगळीकडे आपण ऑनलाईन पेमेंट वगैरे करतोय, तर क्यू आर कोड आपण ग्रामपंचायतीमार्फत उपलब्ध करून दिलेला आहे, त्याची आणखीन प्रचार प्रसिद्धी करणं गरजेचं आहे. म्हणजे नागरिकांना घर बसल्यास सोयी सुविधा पुरवणं हा सुशासनयुक्त पंचायतीचा भाग आहे. त्याच्याच बरोबर समृद्ध आणि सक्षम पंचायत, त्याच्यामध्ये नागरिकांचा खूप मोठा वाटा आहे की आपण घरपट्टी शंभर टक्के भरली पाहिजे, पाणीपट्टी शंभर टक्के भरली पाहिजे. जर घरपट्टी पाणीपट्टी भरली तर त्याच्या माध्यमातून शासन तर हिस्सा देतच असतं, परंतु ग्रामपंचायतीला पण काही हिस्सा वेगवेगळ्या योजनांमध्ये भरायला लागतो.
अभियानात जर आपलं गाव जर बसवायचं असेल तर आपल्याला काय काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी गुण कसे आहेत, काय कसे आहेत, ते त्यांनी त्याचा अभ्यास केला आणि त्यांनी त्या अभ्यासातून त्यांनी एक संकल्पना एक दोन तीन दिवसापूर्वी आपल्या ग्रामपंचायतमध्ये मांडली की आपलं अण्णासाहेब गाव बसवायचं आहे. जे अभियान जे सुरू झालेलं आहे एकतीस डिसेंबरपर्यंत अभियान आपल्या गावामध्ये ते चालणार आहे, तर त्या अभियान आपल्या गावामध्ये आपलं गाव त्याच्यामध्ये कसं बसेल हे त्यांनी सुरू केलं. तर त्याचा एक टप्पा म्हणून आपण वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम तुम्हाला दिसतोय हे त्याचंच एक फलित आहे की आपण या जे समृद्धी अभियान आहे, ग्रा-, मुख्यमंत्री समृद्धी ग्राम समृद्धी अभियान आहे, या अभियानामध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा आहे आणि आपलं गाव त्याच्यामध्ये कसं बसेल. तर या अभियानाचे एक, एक दोनच मिनिटं मी फक्त वेळ घेतो की या अभियानाचं आपल्याला असं आहे की जर आपलं जर हे जर गाव आपण जर तुम्ही सर्वांनी जर लोकचळवळीतून हे जर गाव आपलं बसवलं, अं, ह्या अभियानामध्ये, तर ते आपल्याला जर राज्य लेवलला जर गाव जर आपलं बसलं तर आपल्याला पाच कोटीपर्यंत आपल्याला बक्षीस मिळू शकतं. मग हे आपण आता स्पर्धेमध्ये जर उतरलं तर या अभियानामध्ये आतापासून जर आपण सुरुवात केली तर बाकीचे पण इतर गाव आहेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, दरूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.